नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत फास्ट मंचुरियन, फास्ट होणारे उपवासाचे मंचुरियन, लज्जतदार आणि टेस्टी, यम्मी ना. यासाठी लागणारं साहित्य अगदी सोपं. भिजवलेला साबुदाणा, चांगला वड्याला करतो टाकून तसा किसलेला बटाट्याचा किस, यामध्ये तुम्ही काकडी सुद्धा किसून ॲड करू शकता, जे जे उपवासाला लागतं ते अगदीच. आणि त्याच्यासोबत लाल तिखट घेतले मी आणि शेंदी मीठ, शेंगदाण्याचा कूट. हे ठराविक आपले उपवासाचे पदार्थ जेवढं साहित्य लागते तेवढ्या यातच. आता त्याला सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मर्दनम गुणवर्धनम हा यात गुण आहे. जितकं जास्त तुम्ही त्याला मर्दून घ्याल, छान असं एकजीव कराल, तितके ते वडे आतून खुसखुशीत राहतात. त्याच्यामुळं अगदी छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला वरून पाणी लावायची अजिबात गरज पडणार नाही, कारण साबुदाणा भिजवलेला आहे, त्याच्यात ते आपोआप येऊन जातं आणि बटाट्यालाही आपोआप मीठ लागलं की पाणी सुटतं. तुम्ही वाफवलेला बटाटा घेतला असेल तर वाफवलेला बटाटा उत्तम. आणि आता त्याचे छान बॉल करून घ्यायचे. तुम्ही पाहताय असे गोल गोल बॉल्स आपले तयार होत आहेत. आणि जितकं छान तुम्ही असं किसून घेताल, दाबून असं एकजीव करून घेताल, तितकं ते आतून खुसखुशीत होतात. अगदी मंद आचेवर आपल्याला हे आता बॉल्स तळायचे आहेत. पहिले करून झाले होते, ते बघा कसे लाल निघाले आहेत. आता मी पुन्हा एकदा टाकून पाहते. गरम तेलात हळूवारपणे सोडायचे. उपवासाचं तेल अगदी मी थोडं थोडंच वापरते, त्याच्यामुळे थोडंच घेतलं आहे. चटपटीत असा काहीतरी पदार्थ हवा, उपवास कंटाळवाणा होऊ नये, पोरांना मंचुरियन खायचे होते, हे सगळेच डोक्यात ठेवलं आणि पोरांना म्हणलं मी तुम्हाला आज स्पेशल उपवासाचीच मंचुरियन करून खाऊ घालते. मग मात्र उपवास करायला तयार झाले. चला तर मग आता हे छान फ्रेश तळून झाले आहे, त्याला आपण बाहेर काढूया. तयार.
वाव, मस्त. चला आता सेकंड दुसरी पायरी आपल्याला करायची आहे. त्यामध्ये मी तुम्हाला डायरेक्टच कृतीच दाखवते. तेल आपलं तळून झालेलं होतं, त्याच्यात आपण आता बटाट्याचा किस जो आहे, जो कच्च्या बटाट्याचा किस आहे तो टाकायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही काकडी ॲड करू शकता. काकडीचे बारीक बारीक लांब असे काप करून घ्यायचे, त्यातला मधला गर काढून टाकायचा आणि ते घ्यायचे. त्याच्यासोबत तुम्ही बीटही वापरू शकता, बीटही उपवासाला चालतं. तर त्याप्रमाणे जे जे उपवासाला चालू शकतं ते सगळं यात टाकू शकता. आता पुणे मुंबईकडे तर टमाटेसुद्धा चालतात, तेही तुम्ही ट्राय म्हणजे अगदी वापरले तर उत्तम छानच टेस्टी. पण आपल्याकडे काकडी आणि बटाटा त्यामुळे तेवढंच मी घेतलेलं आहे. आणि याला झाकण लावायचं नाही, छान असे वाफून असेच वाफून घ्यायचे. आणि ही काळी मिरी मी त्याच्यात टाकते थोडी टेस्टसाठी, थोडा तिखटपणा आलाच पाहिजे. शेंदी मीठ चवीपुरतं, असं एकजीव फ्राय करून घ्यायचं आहे, जास्तही शिजू द्यायचं नाही आहे. झालं आपलं बेस तयार. आता मांडणी कशी करायची, मांडणीसाठी आपण आधी फ्राईड केलेला बटाटा आणि काकडी टाकतोय, त्यावर मी छोटे छोटे बॉल्स ठेवले, साबुदाणा बॉल्स, आणि त्याच्यावर आता सरप्राइझिंग मी आधीच तयार करून ठेवलेली चिंचेची चटणी, तिखट मीठ टाकून उपवासाची चटणी तयार आहे. आणि ती आता हळूवार त्यावर सोडायची. Wow, look it yummy. मस्त आपले मंचुरियन उपवासाचे फास्ट तयार आहे. दिसायलाच खास नाही तर अगदी चवसुद्धा अप्रतिम झाली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.